आयुष्यभर काबाडकष्ट करून, मोलमजुरी करून, हाडाची काडं करत आपल्या मुलांना शिकवणाऱ्या प्रत्येक मायबापाला आपल्या मुलाचे कोणतेही यश हे अभिमान व हुरळून टाकायला लावणारे असते. मात्र विपरीत परिस्थितीत कोणतीही साधनसुविधा उपलब्ध नसताना अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून मुलांनी मिळवलेलं यश हे सर्व अर्थाने श्रेष्ठच असते. अशाच प्रकारचे उदाहरण दाऊतपुर येथील दोन मजूर कुटुंबांना अनुभवायला मिळाले आहे. परळी तालुक्यातील दोन युवक दाऊतपुर गावातून बनलेले पहिलेच पोलीस असा बहुमान तर त्यांनी मिळवलाच, परंतु अतिशय जिद्दीने त्यांनी वर्दी मिळवली आहे. वीटभट्टीवर व राख भरण्याचे काम करणाऱ्या अशा दोन मजूर पुत्रांनी मिळवलेल्या या यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. परळी तालुक्यातील दाऊतपुर या गावातील दोन युवक अक्षय व अजय एकमेकांचे शेजारी शेजारी आणि पक्के मित्र. सोबतच शिक्षण घेतले, सोबत जडणघडण झाली, सोबतच काम केले, सोबतच आर्मीची तयारी केली, सोबतच पोलीस भरतीची तयारी केली आणि एकाच वेळी दोघांचीही पोलीस भरतीत निवड होण्याची योग आनंदाची योगायोगाची गोष्ट घडली. स्पर्धा परीक्षेच्या जीवघेण्या परिस्थितीत अतिशय हलाखीच्या आणि विपरीत परिस्थितीत त्यांनी मिळवलेले यश सर्वांसाठी सुखावह ठरले आहे. अक्षय संतराम बनसोडे यांची मुंबई येथे तर अजय आत्माराम कसबे यांची कोल्हापूर येथे पोलीस दलात नुकतीच निवड झाली. अक्षय आणि अजय ही जोडी गावात व त्यांच्या सर्व मित्रांमध्ये प्रसिद्ध आहे. अक्षय आणि अजय या दोघांनी परळी येथील Sai sport and defence academy येथे प्राध्यापक आर बी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस भरतीची तयारी केली आणि अखेर स्वप्न उराशी बाळगले होते वर्दीचे. ते वर्दीचे खास आकर्षण त्यांना लहानपणापासून होते आणि अखेर त्यांनी ही वर्दी मिळवली आहे. लॉकडाऊनच्या काळापासून त्यांनी भरतीची तयारी केली. अतिशय हलाखीच्या परिस्थितीतील हे कुटुंब असून आर्थिक परिस्थिती बेताची आहे. मात्र मनामध्ये जिद्द उराशी बाळगून त्यांनी या सर्व विपरीत परिस्थितीवर मात करत अखेर वर्दी मिळवली आणि आपली मुले साहेब झाल्याचा आनंद या कुटुंबाला ओसंडून वाहू लागला. विशेष म्हणजे दाऊतपुर येथील गावातून पोलीस होणारे पहिलेच हे दोन युवक ठरले आहेत. या यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. या दोन युवकांशी आम्ही साधलेला संवाद.
अजय आत्माराम कसबे,
गावाचं नाव?
राहणार दाऊतपुर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड.
अं, कोणत्या शाळेत प्राथमिक शिक्षणाला होता तुम्ही?
माझं प्राथमिक शिक्षण दारावती, जि तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड ह्या शाळेमध्ये झालं होतं शिक्षण. पहिली ते बारावी ही दारावती आश्रमशाळा आहे परळी तालुक्यामध्ये.
ती त्या वडील काय करतात?
वडील आई वडील वीटभट्टीवरच काम करत आहेत, शेत वगैरे असं काहीच नाही आम्हाला.
आणि आता पोलीस भरतीमध्ये कुठं सिलेक्शन झालं तुमचं?
आता पोलीस भरती कोल्हापूर पोलीसमध्ये सिलेक्शन झालं.
किती वर्षापासून तयारी करत होते?
मी दोन हजार अठराला एंडिंगच्या ह्याला स्टार्टिंग केलं आहे, तर आता दोन हजार चोवीसमध्ये झालं.
आणि पहिलेपासून अं, पोलीसच व्हायचं होतं का दुसरं काय व्हायचं होतं?
सुरुवातीला असं काही नव्हतं.
बोला बोला,
सुरुवातीला असं काही लक्षामध्ये नव्हतं, म्हणजे काम करायचो आणि हेच करायचो.
इथंच बोला.
बारावी झाल्याच्या नंतर अकॅडमी दिसली आपली परळी वैजनाथमध्ये, हे ते वर्कआउट हे करत होते, ते आपल्याला माहीत नाही, आपल्याला वाटलं काय डान्स करायला, त्याला जाऊन विचारलं, ते म्हणले हे आर्मीचं हे असते. मग गेलो तिथं, मला बी करायची आर्मी म्हणलं. मग तिथून आर्मीचा नाद लागला. एक वर्ष अगोदर आर्मीची रनिंग काढली, ते टेरिटोरियल आर्मी असते प्रादेशिक सेना, त्याच्यामध्ये झालं मेडिकलमध्ये त्यानं काढलं बाहेर. त्याच्यानंतर बाहेर काढल्याच्या नंतर मग कळालं की आता मेडिकल चष्म्याचा पॉईंट आहे म्हणून आता डबल आर्मीमध्ये होणार नाही. त्याच्यानंतर तिथून पुन्हा लॉकडाऊन पडलं, नंतर अभ्यासाची तिथून पोलीसची सुरुवात केली. दोन हजार एकवीसमध्ये पहिला पोलीस भरती दिली, तिथं चार मार्कांना रिझल्ट गेला. त्याच्यानंतर पुन्हा आता दोन हजार तेवीसचे हे चोवीस हे दिले, इथं झालं, तिथं झालं सिलेक्शन.
आता तुमचं सिलेक्शन कुठं कोल्हापूरला झालं ना?
हां, कोल्हापूरमध्ये. हां
बरं. आणि आर्मीत जाण्याची तुमची इच्छा होती, मात्र आर्मीत तुम्हाला काही कारणानं जाता आलं नाही, म्हणून मग दुसरी नोकरी अं, शोधण्यापेक्षा तुम्हाला पोलीसमध्ये जावं वाटलं का?
हां हा दुसरी नोकरी आर्मी म्हणजे वर्दी म्हणतात ना, वर्दीचं हे असते, वर्दी घालायचे, म्हणजे लहानपणापासूनच हे बघितलं होतं की वर्दीचं हे स्वप्न हे तेच. आणि वायरमॅन वगैरे आमच्या गावामध्ये खूप आहेत, का म्हणून की थर्मल शेजारी आहे, त्याच्यामुळं ते गावातले खूप म्हणायचे की ह्याच्यामध्ये काय पडलं नाही, I T I कर हे ते, पण तिकडं लक्ष न देता आपल्याला पोलिसच व्हायचं म्हणून तेच जिद्द ठेवली आणि तेच केलं. पोलिसच मनातून पोलीस हो वाटत होतं.
आता तुमचे आई वडील लहानपणापासून अ, अतिशय कष्ट करू लागले, वीटभट्टीवर काम करतात, मग आज आई वडिलाच्या काय भावना आहेत?
आई वडील, आता आई वडिलाच्या भावना सांगू शकत नाही. आई वडील असं म्हणजे त्याला बोलता बी येईना, असं ते त्याच्या डोळ्यातून पाणी येईल, वडील तर वडिलाला बी बोलता येणार, म्हणजे सांगू शकत नाही भावना.
वीटभट्टीवर कामाबद्दल काय सांगा?
वीटभट्टीवर आता सध्या बी ते कामच करते वीटभट्टीवर. आणि वीटभट्टी बंद म्हणजे पावसाळ्यामध्ये वीटभट्टी बंद होत्यात, तर ते सीझन असते त्याचं, ते ब सीझन बंद झालं की पावसाळ्यामध्ये आमच्या शेजारी राखाचं तळ आहे, त्या राखाच्या तळ्यामध्ये बी ते ट्रॅक्टरमध्ये राख भरून काम करतात, म्हणजे सध्या तेच चालू असते आता.
आता आई वडिलांना आपलं मुलगा साहेब झाला म्हणल्यावर आनंद वाटत असेल.
आई वडिलाच्या ते शब्दामध्ये सांगू शकत नाही, ते त्याला झोप आली नाही रात्रभर, हे म्हणजे सांगू शकत नाही ते.
जेव्हा तुमचं सिलेक्शन झालं, पहिल्यांदा त्यांना कळलं तेव्हा काय आहे नेमकं?
हा मी आईला सांगितलं, पण त्याला विश्वासच बसेना की हे लागले म्हणून. अगोदर बी झालतं ना की लागलंय म्हणून सगळे सांगायचे, पण कुठं ना कुठं एक दोन मार्क म्हणजे जायचं ना, त्याच्यामुळं विश्वासच बसत नव्हता. ह्या वेळेस बी सांगितलं तर आईनं म्हणजे विश्वासच बसत नव्हता की लागलंय म्हणून. खूप जणाला विचार केला, म्हणजे विचारलं तरी बी ते हो हो म्हणत होते. नंतर पुन्हा विश्वास बसला, नंतर भारी वाटलं पहिला. हम्म.
आता कॉन्स्टेबलच राहायचं का पुढे भविष्यात काय आहे?
कॉन्स्टेबल मला तर हे एवढे वर्ष लागलेत का हे गेलेले भरती लॉकडाऊन मध्ये. मी लॉकडाऊन मध्ये मी एवढा अभ्यास केलाय ते बी स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध आणि त्यांचा धम्म, म्हणजे लॉकडाऊन मध्ये हे पुस्तक वाचल्यामुळं मला एवढा टाइम लागला. माझे मित्र आहेत ते सोबत लॉकडाऊन मध्ये आम्ही अभ्यास करायचो. आई वडील हे वीटभट्टीवर काम करायचे आणि आम्ही एकच घर आहे म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही स्वतःच भात हे करून खात होतो. मला एम एम पी सीचा त्यावेळेसच लॉकडाऊन मध्येच नाद लागला होता. मी लातूरला बी गेलतो एम पी सी करण्यासाठी, एक वर्ष बॅच करून बी आलो होतो एम पी सीचं. त्या लॉकडाऊन मध्ये ते पुस्तक वाचल्यामुळं मला खूपच ते मोठं हो वाटत होतं. पण आपल्याला तेवढं नंतर कळालं की जास्त टाइम आपल्याला नाही, अभ्यास करण्यासाठी जास्त वेळ लागतोय, त्याच्यामुळे नंतर हे केलं.
मग आता भविष्यात?
आता भविष्यात आहे विचार आहे, बघूत आता नियतीला काय मान्य आहे. आपण जे विचार करतो ते विचारानुसार होईच नाही. आता नियतीला काय मान्य आहे ते नियतीनुसार करा, आपण कार्य करत राहायचं, बघूत नियती काय म्हणते, म्हणजे काय होते. जर आहे मनामध्ये तर खूप आहे, बघूत आता. हा.
माझं नाव अक्षय संतराम बनसोडे, राहणार दाऊतपुर या गावी जन्म झाला, तालुका parli, जिल्हा बीड. तर माझे आई वडील नवीन थर्मल पॉवर स्टेशन इथं दोघं पण मजुरी करत होते आणि कधी कधी मी पण नाईट असो किंवा डे असो त्यांच्यासोबत जात असो. तर त्या क्षणी असं वाटायचं की नाही, आपण आई वडील जे करतात ते आपण नाही करायचं, कारण की ह्यांच्यापेक्षा वेगळं करायचं, कारण की त्यांचे कष्ट अमूल्य आहेत, ते सांगता येत नाहीत. कारण की त्यांना पण कधी कधी वाटायचं की ह्या कष्टाचं कुठेतरी सार्थक झालं पाहिजे. मग त्यावेळेस कळालं की आपण हे काम सोडायचं. मग सोडल्याच्या नंतर स्पर्धा परीक्षा लागलो तयारीला. स्पर्धा परीक्षात दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसच्या मध्ये लॉकडाऊन दोन वर्षे, दोन हजार एकवीसची ज्यावेळेस जळगाव पोलीस भरती दिली त्यावेळेस टॉप टेनमध्ये होतो, पर काही मार्काच्या कारणाने तिथला रिझल्ट गेला. नंतर दोन हजार बावीस मुंबई शहर, तो पण एक दोन मार्काचे नाच, आणि तिसरा जे प्रयत्न आहे तो अंतिम प्रयत्न राहिला आणि यशाचा मार्ग उलगडला. आणि यशाच्या मागं प्रत्येक म्हणजे गावातल्या प्रत्येक नागरिकाचा, आईवडिलांचा, मित्रपरिवारांचा, अशा लहान मोठ्या थोर माणसांचा मला आशीर्वाद, त्यांचा मान सन्मान खूप मिळालेला आहे. योग्य वेळी मार्गदर्शन प्रत्येकाने केलेलं आहे. त्या मार्गदर्शनाच्या वेळोवेळी केलेल्या प्रयत्नाने आज मी इथपर्यंत यशाची पायरी गाठलेली आहे.
तुमचा मित्र अजय आणि तुम्ही दोघं जण मिळून अ, ह्या पोलीस भरतीची तयारी केली, तर नेमकं तुम्ही काय एकत्र काय काय करत होता?
हम्म. आमचा एकत्र म्हणजे जाण्याचा जे दैनिक ठरलेला वेळ असायचा की आपण ह्या वेळेत यायचं, ह्या वेळेत जेवायचं, ह्याच वेळेत घरी जायचं, ते आमच्या दोघांच्या बी म्हणजे मनाजोगा होता एक एक असा प्रयत्न आम्ही केला. मग त्याला कधी कधी वेळ तो ठरलेला असायचा, मला कधी कधी मग त्या वेळेत येणं, त्याच वेळेत घरी जाणं, त्याच वेळेस डबा जेवणं, मग अशा आम्ही व्यवस्थित प्लॅनिंगनं इथपर्यंत सक्सेसच्या जवळजवळ आलो.
बरं, तुमच्या दाऊतपुर गावामध्ये बाकीच्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये लोक आहेत नोकरीला, अ, पोलीसमध्ये कोणी आहे का आणि तुम्ही दोघंच प- गावातले पहिले पोलीस आहेत का?
हां, नाही, तो प्रयत्न आजपर्यंत गावात एकदाही झाला नाही आणि त्या प्रयत्नालाच आम्हाला सार्थक बनवायचं होतं. जसं की डोंगराचा पाया, लोक पाया बघून मातेची उंची ठरवतात, त्या मात्यापासून आम्हाला पायापर्यंत आणायचं होतं, तर ते आम्ही दोघांना आज करून दाखवलं. कारण की नोकऱ्या तर भरपूर होत्या पण वर्दी नव्हती आणि तो आज गावाचा सन्मान बी वर्दीत मिळाला. हा झालं.
पोलीस डिपार्टमेंटमध्ये आता जॉईन झाल्यानंतर पुढं पी एस I स्पर्धा परीक्षा असं काय करणार?
डिपार्टमेंटमध्ये जॉईन झाल्याच्या नंतर तीन चार वर्षांना मी डिपार्टमेंट थ्रूच परीक्षा देणार, डिपार्टमेंट थ्रूच बढती घेणार. नंतर मग त्यामध्ये ज्या पेपर होतील त्या हिशोबाने बढतीच्या प्रमाणे चालणार.
आई वडिलाच्या काय तुमच्या भावना?
आईवडिलाच्या तर खूप काय भावना आहेत, सांगू शकत नाही, शब्दात तर व्यक्तच करता येत नाहीत त्या, अशा भावना आहेत. ते फक्त डोळ्यानं पाहू शकतो आणि डोळ्यातच हसू शकतो.